आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
राधानगरी तालूकास्तरीय शालेय परसबाग स्पर्धेत विद्यामंदिर चंद्रे शाळा प्रथम. राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत लोकसहभाग आणि NGO यांच्या माध्यमातून सेंद्रिय परसबाग साकारण्यात आली आहे. या परसबागेचा शालेय परसबाग स्पर्धेत राधानगरी तालुक्यातून प्रथम क्रमांक आला असून शाळेची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. विद्यामंदिर चंद्रे शाळेने तयार केलेल्या परसबागेत वांगी, टोमॅटो, मिरची, फ्लॉवर, कोबी, मेथी, कोथिंबीर, पालक, चाकवत, दोडका, कारले, वरणा, जगदाळा, आवळा, लिंबू, कढीपत्ता, नारळ आदी विविध प्रकारच्या देशी वाणाच्या रोपांची लागवड करण्यात आली आहे. मायक्रोग्रीन पद्धतीबरोबर सिंचन आणि जीवामृत पद्धतीचा वापर करण्यात आला आहे. सेंद्रिय खताच्या उपलब्धतेसाठी गांडूळ खत, जीवामृत अर्क विद्यार्थ्यांच्या मदतीने तयार करून त्याचा वापर परसबागेत केला जातो. मुख्याध्यापक सौ ज्योती पाटील, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अर्जुन नामदेव चव्हाण, प्रकाश दत्तात्रय गोंगाने, शोभराज सुतार, ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, पालक व ग्रामस्थांच्या सहकार्यातून परसबागेचा उपक्रम यशस्वी ठरला आहे. केंद्रप्रमुख प्रकाश खाडे, विस्तार अधिकारी नारायण आयरे, गटशिक्षण अधिकारी दीपक मेंगाणे, ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, अध्यापक विमल तुकाराम चौगले, संजय परशुराम संगपाळ, दत्तकुमार पिराजी साबळे, तुकाराम बापू संघवी, उत्तम नेताजी फराकटे, शीला निळकंठ गुरव, रविकिरण हंबीरराव पाटील आदींचे उपक्रमासाठी सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी ज्योती पाटील, मुख्याध्यापक, विद्यामंदिर चंद्रे. आमच्या शाळेमध्ये परसबाग
विद्यामंदिर चंद्रे शाळेतील मी विषय शिक्षक उत्तम फराकटे. पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजना 2024-25 या योजनेमध्ये विद्यामंदिर चंद्रे शाळेचा राधानगरी तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. या परसबागे करत असताना या शाळेतील सर्व शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समिती, चंद्रेतील ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी परसबाग फुललेली आहे. या परसबागेमध्ये वांगी, टमाटो, मिरची, फ्लावर, कोबी अशा फळभाज्या आणि फुलभाज्या या ठिकाणी आहेत.
फ्लावर,
त्याचबरोबर पालेभाज्यामध्ये कोथिंबीर,
दोडका.
मेथी, पालक या त्या ठिकाणी यांचा समावेश आहे, चाकवत याचा समावेश आहे. त्याचबरोबर वेलवर्गीयसुद्धा या ठिकाणी काही फळभाज्या आहेत. दोडका, कारले, दुधी भोपळा यांचा समावेश या ठिकाणी आहे. जवळजवळ 1200 फ्लावरचे आळे या ठिकाणी बसवलेले आहेत. त्याचबरोबर 800 कोबीचे गड्डे आहेत. जवळजवळ 400 वांग्याची रोपं आहेत, 200 मिरचीची रोपं, त्याचबरोबर टोमॅटोचे एक 70-80 रोपं या ठिकाणी लावलेले आहेत. याचबरोबर या ठिकाणी आवळा, शेवगा यासारखी आयुर्वेदिक वनस्पती या ठिकाणी आहेत, त्याचासुद्धा आम्ही शालेय पोषणामध्ये उपयोग करतो आहे. रोज आम्ही मुलांना या मिळणाऱ्या भाजीपाल्यातून मुलांना सकस आणि विषमुक्त अन्न, भाजीपाला मिळावा या सदराखाली आम्ही ही परसबाग उभा केलेली आहे आणि ती मुलांच्यापर्यंत आम्ही रोजच्या आहारामध्ये त्या ठिकाणी तो आहार आम्ही मुलांना देतो आहे. जो उर्वरित भाजीपाला आहे तो आम्ही या ठिकाणी त्याची विक्री करून त्या विक्रीतून येणारा जो पैसे आहेत त्या रकमेचं आम्ही विद्यार्थ्यांना खाऊच्या स्वरूपात वाटप करतो. अशा पद्धतीची ही परसबाग या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये फुललेली आहे. याचं परीक्षण गेल्या 8 दिवसामध्ये राधानगरी तालुक्याच्या शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी माननीय ND Ayre साहेब यांनी केलं होतं आणि त्याचाच निकाल आता जाहीर झालेला आहे. आणि त्याचा राधानगरी तालुक्यामध्ये विद्यामंदिर चंद्रे या शाळेचा पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजनेमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. यामध्ये या गावातील सर्व ग्रामस्थांचं, पालकांचं, विद्यार्थ्यांचं, शाळा व्यवस्थापन समितीचं आणि आमच्या सर्व शिक्षक स्टाफ, आमच्या मुख्याध्यापिका माननीय ज्योती पाटील मॅडम, पूर्वीचे आमचे मुख्याध्यापक माननीय प्रकाश खाडे साहेब, आत्ताचे केंद्रप्रमुख आहेत ते, या तालुक्याचे विस्तार अधिकारी माननीय ND Ayre साहेब, गट शिक्षणाधिकारी माननीय मेंगाणे साहेब यांचं बहुमोल मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलेलं आहे.
शाळेने आज अखेर कुठले कुठले उपक्रम राबवले?
या शाळेमध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये ही शाळा अग्रगण्य आहे. तालुका पातळीवर आणि जिल्हा पातळीवर या शाळेनं वेगवेगळ्या वैयक्तिक आणि सांघिक खेळामध्ये सुद्धा आपला दबदबा कायम ठेवलेला आहे. त्यामध्ये नंबरामध्ये आमची विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर शिष्यवृत्ती, चौथी पाचवी शिष्यवृत्ती या परीक्षेमध्ये गेल्या वर्षीसुद्धा आमच्या शाळेचे 3 विद्यार्थी त्या ठिकाणी पात्र झालेले आहेत.
माझे मुख्यमंत्री
गेल्या वर्षीच्या शैक्षणिक वर्षामध्ये 7वी प्रज्ञाशोध या परीक्षेमध्ये 3 विद्यार्थी प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये त्याने उत्तुंग भरारी घेऊन यश संपादन केलेलं आहे. त्याचबरोबर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी आमच्या शाळेची मुलं जिल्हा स्तरावरती कथाकथन लहान गट आणि कथाकथन मोठ्या गटामध्ये आमच्या शाळेचा द्वितीय क्रमांक त्या ठिकाणी आलेला आहे.
जिल्ह्यात
त्याचबरोबर समूहगीत, समूहनृत्य या प्रकारामध्ये सुद्धा आम्ही जिल्ह्यामध्ये सहभागी होऊन जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी क्रमांक पटकवलेले आहेत.
माझी समृद्धी शाळा.
त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी शाळा समृद्ध शाळा टप्पा क्रमांक 2 यामध्ये राधानगरी तालुक्यामध्ये विद्यामंदिर चंद्रे शाळेचा तृतीय क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे त्यामध्ये सुद्धा आम्ही कुठं कमी नाही. सर्व क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून सर्व आमचे सर्व शिक्षक स्टाफ, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून या शाळेतील, या गावातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिकदृष्ट्या अधिकाधिक त्यांची उन्नती आणि प्रगती व्हावीसाठी आम्ही कटिबद्ध. शैक्षणिक उठाव योजनेअंतर्गत या शाळेचे माजी विद्यार्थी, चंद्रेगावचे सुपुत्र, सध्या पुण्यामध्ये स्थायिक असणारे गुरुप्रसाद बेलोस कंपनीचे मालक श्री सागर बापूस पाटील आणि उत्तम बापूस पाटील यांनी शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षी विद्यामंदिर चंद्रे शाळेला भरीव असा लोकसहभागातून या शाळेची भरभराटी होण्यासाठी, विद्यार्थ्यांच्यामध्ये शिक्षणाबरोबर तंत्रशिक्षणाची जोड असावी यासाठी या शाळेला 5 संगणक, एक प्रिंटर, त्याचबरोबर त्या खोलीसाठी लागणारं सर्व फर्निचर, लाईट, विद्युतीकरण अशा सर्व बाबी जवळजवळ 5 लाखाचा शैक्षणिक उठाव या ठिकाणी या दोन बंधूंनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याचं मी शाळेच्या वतीनं त्यांचं ऋण व्यक्त करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.